नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम जारी झालेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र शासनाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडियाचा वापराबाबत कठोर दिशानिर्देशन जारी केलेले आहे. सरकारी धोरणावर टीका किंवा नकारात्मक टिप्पण्या करणे आता महागात पडणार आहे. नियम उल्लंघन केल्यास कडक कारवाई होईल. सध्या फेसबुक, एक्स, ट्विटर, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप हे सोशल मीडिया ॲप आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. पण महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांनो, जरा थांबा, कारण आता या माध्यमावर काहीही पोस्ट करण्यापूर्वी तुम्हाला दहा वेळा विचार करावा लागणार आहे. सामान्य प्रशासक विभाग जी ए डी नुकतीच सोशल मीडियावर वापरण्यासंबंधात अतिशय कठोर आणि महत्त्वाचे दिशानिर्देश जारी केलेले आहे. यामुळे यापुढे कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला सरकारवर टीका करणे किंवा धोरणाबद्दल नकारात्मक टिप्पणी करणे महागात पडणार आहे. आज सोशल मीडिया हे प्रभावी माध्यम झाले तरी त्याचा गैरवापरही तितक्याच वेगाने सुरू आहे. गोपनीय माहिती लीक होणे, चुकीची माहिती पसरवणे आणि राजकीय टिप्पण्या पोस्ट करणे यासारख्या गोष्टी सर्रास घडताना दिसत आहे. आता याबद्दल शासनाने एक महत्त्वपूर्ण आदेश काढलेला आहे. जर कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यांनी या नवीन नियमाचे उल्लंघन केले, म्हणजे सरकारी धोरणे, कोणतेही सरकारी घटना किंवा व्यक्तीबद्दल सोशल मीडियावर नकारात्मक टिप्पणी केली तर त्यावर त्वरित कारवाई केली जाईल. ही कारवाई महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार करण्यात येईल. विशेष म्हणजे हे नियम फक्त नियमित कर्मचाऱ्यांसाठी नाही, तर प्रतिनियुक्तीवर असलेले कंत्राटी कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील उपकर्मचारीमधील आणि सरकारशी संलग्न संस्थांमधील कर्मचाऱ्यांनाही लागू असतील. त्यामुळे आता कोणालाही मी कंत्राटी कर्मचारी आहे असं म्हणता येणार नाही. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वैयक्तिक आणि अधिकृत वापरासाठी स्वतंत्र सोशल मीडिया खाते ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे यापुढे तुमचे वैयक्तिक आणि अधिकृत सोशल मीडिया अकाउंट हे वेगळे ठेवावे लागणार आहे. सरकारने प्रतिबंध घातलेल्या कोणत्याही वेबसाईट किंवा ॲपचा वापर करणे पूर्णपणे निषिद्ध आहे. त्यामुळे ते ॲप तुम्हाला फोनमध्ये ठेवता येणार नाही. सरकारी योजनेची माहिती फक्त अधिकृत कर्मचाऱ्यांकडून शेअर करता येणार आहे. यासाठीही पूर्ण परवानगीची आवश्यकता असेल. त्यामुळे आता कोणत्याही कर्मचाऱ्याला काहीही वाटले म्हणून शेअर केले असं करता येणार नाही. तुम्हाला योजनेच्या यशावर आधारित पोस्ट करता येतील.
पण त्यासाठी स्वतःची प्रसिद्धी, सेल्फ प्रमोशन अजिबात करता येणार नाही. तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, इन्फ्लुएन्सर नाही. तुमच्या प्रोफाईल फोटो वगळता कोणत्याही सोशल मीडिया पोस्टमध्ये सरकारी लोगो, नाव, पत्ता, वाहन किंवा इमारत यासारख्या कोणत्याही सरकारी मालमत्तेचा वापर करता येणार नाही. सरकारी स्टेटसचा गैरवापर टाळा. द्वेषपूर्ण, बदनामीकारक, आक्षेपार्ह किंवा भेदभावपूर्ण कोणतीही सामग्री सोशल करण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे सभ्यतेची मर्यादा ओलांडू नका. कोणत्याही सरकारी दस्तावेज किंवा गोपनीय माहितीला पूर्वपरवानगीशिवाय अपलोड किंवा शेअर करू नका. गोपनीयतेला सर्वोच्च प्राधान्य द्या. जर तुमची बदली झाली तर तुमचे अधिकृत सोशल मीडिया खाते तुमच्या पुढील व्यक्तीला रीतसर सोपवणे बंधनकारक असेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडियाबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे, नवीन नियम त्यांच्यासाठी लागू झालेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सोशल मीडियाचा वापर आजकाल ठरवण्याने आजकाल जास्त प्रमाणात होत आहे आणि सरकारी कर्मचारीसुद्धा या ॲपचा, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, ट्विटर असो, सगळ्यांवरती अपडेट देत असतात. ते लोक सरकारबद्दल इथूनच्या तिथूनच्या अपडेट देत असतात. तर आत्ता हे असं करता येणार नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नियम लागलेले आहे. नियम हे एकोणीसशे एकोणऐंशी कायद्यानुसार हा नियम लागलेला आहे की सरकारचे उल्लंघन केले तर त्यांना कायद्याने नोटीस होऊ शकते, त्यांचं कामसुद्धा जाऊ शकतो. एकोणऐंशी तर हा नियम लागलेला आहे, कायदा लागलेला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांनी इंस्टाग्रामवर सरकार विरोधी त्यांनी टिप्पणी केली नाही पाहिजे, असा एक कायदा निघालेला आहे. आणि हा कायदा असा आहे की या कायद्यामध्ये तुम्ही सरकारखिलाफ काय बोलू नाही शकत, सरकारच्या विरोधात काय कमेंट करू शकत नाही, या तुम्ही तुमच्या सरकारचा लोगो, त्यांची गाडी, सरकारची गाडी, हे ते लोगो तुमच्या इंस्टाग्रामवर, फेसबुकवर या ट्विटरवर अपलोड करू शकत नाही. सरकारविरुद्ध काही बोलता येणार नाही. आजपासून हा नियम लागलेला आहे आणि हा कायदा लागू झालेला आहे. या कायद्यानुसार तुम्ही कुठलेही सरकारच्या विरोधात काही बोलता येणार नाही, असा कायदा हा लागलेला आहे. तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम हा स्वतःचा इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडिया जोही ॲप असेल तो प्रायव्हेट ॲप अलग ठेवावा लागणार आहे. आणि तुम्ही कर्मचारी असाल तर कर्मचाऱ्यांसाठी एक अलग स्वतःचा अकाउंट क्रिएट करायला लागणार आहे. तो अकाउंट तुम्ही निवृत्त झाले या तुमची बदली झाली तर तो अकाउंट ज्या जो त्या टायमात येणार असेल कर्मचारी मोठा, त्याला तुमचा तो अकाउंट द्यायला लागणार आहे. असा आता नियम आलेला आहे. तुमचा अकाउंट दोन अकाउंट असा बनवला जाणार आहे. दोन अकाउंट म्हणजे एक आपला प्रायव्हेट अकाउंट असणार आहे आणि एक कर सरकारसाठी एक अकाउंट, सरकारी अकाउंट एक असणार आहे सोशल मीडिया वापरण्यासाठी. त्याच्यात फक्त सरकारने जे नियमावली दिले असेल, सरकारने जे कायदे बोलले असेल त्याच्याबद्दल तुम्ही टाकू शकता. तर सरकारच्या नियमा असून अनुसारच तुम्ही ते टाक टाकता येणार आहे आणि त्यांच्या नियमाअसूनच तुम्ही तुमचा तुम्ही क्रेडिट घेऊ नाही शकणार आहे, काही क्रेडिट घेऊ शकणार नाही आहे. तुम्ही त्यांच्यापैकी चांगलं बोलू शकतात. सरकारने हे काम चांगलं केलं असेल तर त्या कामाबद्दल तुम्ही टाकू शकतात. तर असं करू शकता. तर तुम्ही तुमचे दोन अकाउंट क्रिएट करता येणार आहे आजपासनं. आणि अजून एक नियम लागलेला आहे, जे ॲप बंद झाले असणार, सरकारने बंदी लावली असेल, ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये ठेवणं गैरकानूनी असणार आहे. म्हणजे ते ॲप बंद झाले तर ते मोबाईलमध्ये ठेवणं गैरकानूनी असणार आहे, असा कायदा निघालेला आहे. म्हणजे तो कायदा निघालेला आहे. आता त्या कायद्यानुसार तुम्ही कुठलेही कमेंट करू शकत नाही आणि सरकारी कर्मचारी जेही असतील ते सगळेच कर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा कायदा लागलेला आहे. कंत्राटी कर्मचारी असू या खाजगी कर्मचारी असू, सगळ्यांसाठी हा कायदा लागलेला आहे. सरकारी विरोधामध्ये काही टिप्पणी टवाली करू शकणार नाही आणि असा कायदा आता नियमामध्ये लागलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडियाबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे, नवीन नियम त्यांच्यासाठी लागू झालेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सोशल मीडियाचा वापर आजकाल ठरवण्याने आजकाल जास्त प्रमाणात होत आहे आणि सरकारी कर्मचारीसुद्धा या ॲपचा इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, ट्विटर असो, सगळ्यांवरती अपडेट देत असतात. ते लोक सरकारबद्दल इथूनच्या तिथूनच्या अपडेट देत असतात. तर आत्ता हे असं करता येणार नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नियम लागलेले आहे. नियम हे एकोणीसशे एकोणऐंशी कायद्यानुसार हा नियम लागलेला आहे की सरकारचे उल्लंघन केले तर त्यांना कायद्याने नोटीस होऊ शकते, त्यांचं कामसुद्धा जाऊ शकतो. एकोणऐंशी तर हा नियम लागलेला आहे, कायदा लागलेला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांनी इंस्टाग्रामवर सरकार विरोधी त्यांनी टिप्पणी केली नाही पाहिजे, असा एक कायदा निघालेला आहे. आणि हा कायदा असा आहे की या कायद्यामध्ये तुम्ही सरकारखिलाफ काय बोलू नाही शकत, सरकारच्या विरोधात काय कमेंट करू शकत नाही, या तुम्ही तुमच्या सरकारचा लोगो, त्यांची गाडी, सरकारची गाडी, हे ते लोगो तुमच्या इंस्टाग्रामवर, फेसबुकवर या ट्विटरवर अपलोड करू शकत नाही. सरकारविरुद्ध काही बोलता येणार नाही. आजपासून हा नियम लागलेला आहे आणि हा कायदा लागू झालेला आहे. या कायद्यानुसार तुम्ही कुठलेही सरकारच्या विरोधात काही बोलता येणार नाही, असा कायदा हा लागलेला आहे. तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम हा स्वतःचा इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडिया जोही ॲप असेल तो प्रायव्हेट ॲप अलग ठेवावा लागणार आहे. आणि तुम्ही कर्मचारी असाल तर कर्मचाऱ्यांसाठी एक अलग स्वतःचा अकाउंट क्रिएट करायला लागणार आहे. तो अकाउंट तुम्ही निवृत्त झाले या तुमची बदली झाली तर तो अकाउंट ज्या जो त्या टायमात येणार असेल कर्मचारी मोठा, त्याला तुमचा तो अकाउंट द्यायला लागणार आहे. असा आता नियम आलेला आहे. तुमचा अकाउंट दोन अकाउंट असा बनवला जाणार आहे. दोन अकाउंट म्हणजे एक आपला प्रायव्हेट अकाउंट असणार आहे आणि एक कर सरकारसाठी एक अकाउंट, सरकारी अकाउंट एक असणार आहे सोशल मीडिया वापरण्यासाठी. त्याच्यात फक्त सरकारने जे नियमवली दिले असेल, सरकारने जे कायदे बोलले असेल त्याच्याबद्दल तुम्ही टाकू शकता. तर सरकारच्या नियमा असून अनुसारच तुम्ही ते टाक टाकता येणार आहे आणि त्यांच्या नियमासूनच तुम्ही तुमचा तुम्ही क्रेडिट घेऊ नाही शकणार आहे, काही क्रेडिट घेऊ शकणार नाही आहे. तुम्ही त्यांच्यापैकी चांगलं बोलू शकतात. सरकारने हे काम चांगलं केलं असेल तर त्या कामाबद्दल तुम्ही टाकू शकतात. तर असं करू शकता. तर तुम्ही तुमचे दोन अकाउंट क्रिएट करता येणार आहे आजपासनं. आणि अजून एक नियम लागलेला आहे, जे ॲप बंद झाले असणार, सरकारने बंदी लावली असेल, ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये ठेवणं गैरकानूनी असणार आहे. म्हणजे ते ॲप बंद झाले तर ते मोबाईलमध्ये ठेवणं गैरकानूनी असणार आहे, असा कायदा निघालेला आहे. म्हणजे तो कायदा निघालेला आहे. आता त्या कायद्यानुसार तुम्ही कुठलेही कमेंट करू शकत नाही आणि सरकारी कर्मचारी जेही असतील ते सगळेच कर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा कायदा लागलेला आहे. कंत्राटी कर्मचारी असो या खाजगी कर्मचारी असो, सगळ्यांसाठी हा कायदा लागलेला आहे. सरकारी विरोधामध्ये काही टिप्पणी टवाली करू शकणार नाही आणि असा कायदा आता नियमामध्ये लागलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.